नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज अमित शहा यांच्या संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काढलेले उद्गार आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. संते संसदेच्या अधिवेशनामध्ये विरोधकांसमोर बोलताना संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री मंत्री अमित शहा यांनी आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर आणि आंबेडकरांच्या नावाचा जो काही घोष चाललेला आहे, तेवढाच घोष तुम्ही जर नावाचा घोष परमेश्वराचा केला असता तर या ठिकाणी काहीतरी तुम्हाला लाभ झाला असता, असं बोलून आंबेडकरांच्याबद्दल त्यांनी एक प्रकारचं चीड व्यक्त केली, आंबेडकरांच्या विचाराची एक खिल्ली उडवली आणि अपमान आंबेडकरांचा अपमान या ठिकाणी केलेला आहे. जो आदर्श या देशामध्ये आहे, घटना बदलण्याचा जो प्रकार आहे आणि त्या दृष्टीनं दोन हजार चोवीसची निवडणूक झाली आणि चारसो पार अशी जी काय घोषणा भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं दिली, परंतु लोकांनी त्यांना दोनशे चाळीसपर्यंतच ठेवलं, बहुमताच्या खाली आणलं आणि देशामध्ये लोकशाही टिकवून ठेवली. असं असताना आपलं अधुरं राहिलेलं स्वप्न पूर्ण करायचं, या देशावर आपल्या विचाराचंच सरकार आणायचं, हे जे काय त्यांचं चाललेलं आहे हे बरोबर नाही. आणि आज ज्या घटनेमुळं हा देश सावरलेला आहे, विविध जाती धर्माचे लोक या देशामध्ये राहतात, गुण्यागोविंदाने राहतात आणि देशाची प्रगती झालेली आहे. देश पंच्याहत्तर वर्ष पूर्ण कर केलेला आहे. आजूबाजूच्या परिस्थितीला तोंड देताना आपली लोकशाही प्रगल्भ होत आहे असे वाटत असताना भारतीय जनता पार्टीच्या शहा मोदीने ज्या पद्धतीनं या ठिकाणी संसदेमध्ये जे काही प्रकार चाललेला आहे ते भारतीय लोकशाहीला, संसदीय लोकशाहीला घातक आहे. आणि आंबेडकरांच्या विचाराबद्दल, आंबेडकरांचा झालेल्या अपमानाबद्दल विविध आंबेडकरी संघटनांनी विरोध केलेला आहे. बहुजन समाज पार्टीच्या मायावती यांनी विरोध केलेला आहे आणि सरकारला माफी मागण्याचे सांगितलेलं आहे. वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी देखील सरकारला किंवा अमितभाई शहा यांनी देशासमोर माफी मागावी असं सांगितलेलं आहे. आणि संसदेमध्ये काँग्रेसचे युवराज, काँग्रेसचे विरोधी पार्टी नेते राहुल गांधी हे आक्रमकपणे आपला काम बघतायत, पण त्यांना देखील बोलून दिलं जात नाही. संसदेमध्ये देखील राडा चालू आहे. ज्या संसदेमध्ये विचाराचा आदान प्रदान व्हायला पाहिजे त्या त्या ठिकाणी देखील विरोधकांची गळ गळचेपी त्या ठिकाणी होत आहे आणि लोकशाही हे आपली आहे ह्यावर शंका निर्माण झालेली आहे. सरकारचे विविध धोरणं असतात आणि ते विरोधकांना देखील विचारात घेत नाही, विरोधकांचं म्हणणं ऐकत नाही आणि या पद्धतीनं जर सरकार एक कल्लीप्रमाणे कारभार चालवत असेल तर ते देशाच्या दृष्टीनं घातक आहे. आणि ज्या बेसवर, ज्या पायावर भारताची नीव उभी आहे त्या राजघटनेचा अपमान होऊ नये. राजघटने ज्यांनी निर्मिती केली असे आंबेडकरांचे विचार या देशामध्ये राहिले पाहिजेत आणि देश सुजलम सुफलाम झाला पाहिजे. या सर्व गोष्टीचा विचार करता अमितभाई शहा यांना माफी मागण्यास सांगावं आणि प्रकार या संदर्भात पंतप्रधान मोदी यांनी देखील लक्ष घालावं. बघूया आता यापुढे काय होतं आहे. आर एस एसने देखील या संदर्भामध्ये लक्ष घालावं आणि घटनात्मक असे काही होणार नाही प्रकार, घटना आपली तिला धक्का पोचणार नाही याची दक्षता घ्यावी. या माध्यमातून आपलं म्हणणं काय याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.